मी खेळणाऱ्या कृषी मंत्र्याचा निषेध केलाय, करायचा नाही निषेध. आंदोलनाची पार्श्वभूमी, चळवळीची पार्श्वभूमी महाराष्ट्राला आहे आणि असंवैधानिक भाषेची नावं काढता. अहो पडळकर तुमच्याच सत्तेतले आई बहीण काढतात आज अजितदादाची, तिथं कुठे गेलते तुमचे हात? इथं सभ्यपणे न्याय मागणाऱ्या शेतकऱ्याच्या मुलावर दादागिरी दाखवता, मस्ती दाखवता. तुमचा माज मस्ती महाराष्ट्र जिरवल्याशिवाय राहणार नाही.
छावाची काय भूमिका?
बंद पुकारलेला आहे. आमची एकच मागणी या ठिकाणी आहे, जो सूरज नालायक जो सूरज चव्हाण आहे त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे. आणि मला तुमच्या माध्यमातून इथं सांगायचंय, ए नालायक सूरज चव्हाण, तू जर खरा शहाणा असशील तर तू लातूरात ये आणि आमचा मार खा. तू जर आमचा मार खाल्लास तर तुला कमी बसेल, नाहीतर इथं उभा टाकलेला प्रत्येक शेतकरी आणि प्रत्येक छावाचा कार्यकर्ता त्याला मारल्याशिवाय राहणार नाही. आणि संवैधानिक काय आणि अवसंवैध असंवैधानिक काय याचा अर्थ काय असतो ते त्या सूरज चव्हाणला आम्ही या ठिकाणी सांगू.